नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आपण बघणार आहोत की हे आपल्याकडे फार्म आहे, पाच हजार पक्षाचा फार्म आहे. तर ह्या फार्ममध्ये जे पक्षी मरतात तर त्यांची विल्हेवाट कशी लावली जाते. मला एका जणांनी कमेंट केली होती की आपले जे पक्षी मरतात शेडमध्ये, जेवढी मर होती ती आपण डिस्पोज कसं करतो, म्हणजे आपण ती त्याची व्यवस्था कशी केली जाते. तर कसं असतंय की आपण समजा पक्षीचं जे फार्म आहे, फार्मपासून एक पन्नास मीटर अंतरावरती एक खड्डा घ्यायचा गोल, त्याला विहीरसारखं तयार करायचं आणि त्याचे एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक पाईप काढून त्याचा एक जो वास असतो ना ते बाहेर वरती निघून जावा हवेत, त्यासाठी मोठा एक पाईप लावायचा आणि एक झाकण करायचं. तर झाकणामधून पक्षी त्या त्याच्यामध्ये टाकायचा, त्या खड्ड्यामध्ये विहिरीमध्ये टाकायचा मेलेला पक्षी. तर जो मेलेला पक्षी आहे तो त्याच्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आणि पक्षी एक दोन दिवसामध्ये त्याचं पूर्ण पाणी होऊन जातं. तर अशा पद्धतीने हे पक्षी आपण साईडला कुठं पण कुत्रे मांजरं खातील किंवा इतकं लांब ठिकाणी असं टाकू नये आणि शक्यतो डिस्पोज करण्यासाठी इरीचाच वापर करावा. ते छोटीशी इयर बांधावी आणि त्याचा वापर करावा. तर आज आपला पक्षी तेवीस दिवसात झाला आहे, पाच हजार पक्षी येतं. जी मर होती आपण त्यासाठी इर केली होती आणि त्या इरीमध्ये टाकत होतो. तर अशा पद्धतीने आपण इरीचा वापर करून पक्षाची विल्हेवाट लावू शकतो. तर तुम्हाला काही अडचण असेल, प विचारायची असेल की कसं काय करायचं आहे तर कमेंट करा, त्याचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देऊ. जर व्हिडिओ लाईक आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.